आज नेवासा तालुक्यामध्ये, नेवासा शहरामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नगरपंचायतच्या अखेरच्या या टप्प्यामध्ये आपण बघू शकता, आज या नेवासा शहरामध्ये अ, न- महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची जाहीर सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या महायुतीचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत डॉक्टर करणसिंह घुले यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली. ही सभा ठीक दुपारी तीन वाजता या ठिकाणी अ, सुरुवात होणार आहे. तरी या ठिकाणी मोठी अ, व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. स्टेजचं मोठं नियोजन या ठिकाणी महायुतीच्या वतीने तसेच आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या अ, आधिपत्याखाली या ठिकाणी अ, सुरू आहे. तसेच आपण बघू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, आसन व्यवस्था ही नागरिकांसाठी तसेच मतदारांसाठी या अ, या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हाभरातून नव्हे तर अ, सगळं तालुक्याभरातून ही या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, नागरिक व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होणार आहे. शिवसेनेचे अधिकारी, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच तथा आपल्या अ, मा- अ, विक- विकास मंत्री अ, एकनाथरावजी शिंदे आज आपल्याला या ठिकाणी नेवासा शहरामध्ये काय संबंधित कर संबोधित करणार आहेत याकडे सर्व नेवासकरांचे लक्ष लागून राहिलेले आहे. ऐकण्यासाठी जे येणारे नागरिक आहेत त्यांच्यासाठी भव्य मंडपाची सोय या ठिकाणी महायुतीच्या वतीने डॉ- तसेच आमदार विठ्ठलराव लंघे पाटील व डॉक्टर करणसिंह घुले पाटील यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. मोठं भव्य दिव्य या ठिकाणी अ, मंडप या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. मोठी आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आलेली आहे. तसेच प्रशासकीय अधिकारी तसेच पोलीस प्रशासन तसेच अ, तहसील कार्यालय प्रशासन या ठिकाणी पूर्णतः सज्ज झालेले या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. तरी दुपारीचे तीन वाजण्यासाठी थोडाच वेळ आता शिल्लक राहिलेला आहे. तरी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे या प्रचार सभे सभेदरम्यान काय संबोधित करणार आहेत याकडे पूर्ण शहराचे, नेवासा शहराचे लक्ष लागून राहिलेले आहे. जी नाईन मराठीसाठी युनुस पठाणसह मंगेश निकम, नेवासा.